महाराष्ट्राचे लाडके कलाकार आदरणीय रामभाऊ जगताप यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. gavran film production प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या KARAMAti या वेबसिरीजचे स्टार कलाकार रामभाऊ जगताप यांचं आगमन या ठिकाणी स्टेजवरती आगमन झालेलं आहे.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सुनीलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का ना ताई जेवला का?
आज गरमत गरमंद करत होती कमान कमानीत होता गहू त्यात जन्मले पाच गण भाऊ. एकाचं नाव बाजीराव, एकाचं नाव तिरसिंगराव. एक म्हणतो गाडी गो, एक म्हणतो गुढी गो, एक म्हणतो नगरात जाऊ. नगरात घेतली लाई पीठ त्याची बनवली रोटी, चाला जाऊ कृष्णाच्या भेटी. कृष्णाने वाजवली टाळी, चला पावन माळी. पैशाच्या घेतल्या लाया, चला जाऊ पंढरपूर पाया पंढरपुरात पाहत होते महादेव पार्वतीच्या पिंडी, पिंडी पाहत होते मज्जनी. निरोप धाडला देठलिमगावच्या राजांनी. देठलिमगावच्या राजाची ऐकत होते कथा. जेजुरीचा घोडा उभा, जेजुरीच्या घोड्याचं लंबच होतं सोंग, मराठीचं सोंग, बोलेश्वर कळसार उभं, बोलेश्वराची काढीत होते चित्र. ज्ञानदेवनी धाडली पत्र, ज्ञानदेवचे उभे ते बागात, पुण्याची पर्वती रागात, पुण्याच्या पर्वतीला सोन्याचा डाग, चला पाहू तुळशीबाग. तुळशीबागाची उभे होते जोत्यावर ज्ञानबा, भिंतीवर ज्ञानबा, चात भरलं सामन्याच्या जोडीने ज्ञानबा जोडीने पिंपळीशर पावलं सुद्धा ब्राह्मण चढाव यायला अवसरणी लावलं.
काय शपथ इकडे आहे साहेब, ओ आई साहेब इकडे. ऐकून मला दम लागला. किती पाठांतर आहे. त्या काळात जर ह्यांना M P S C U P S C ला बसवलं असतं तर पेपर फाडून टाकला असता. आनंद वाटला. चेअरमन दोनशे रुपये द्या आई साहेबांना.
मळ्याच्या मळ्यात गुलाबाचं झाड, सासूबाईच्या गळ्यात नवरत्नाचा हार. मी गेले पाणी घालाय, मला सापडली कळस, कळस नऊ गावा, कचेरी पुढं उभा, ननंद माझी शहाणी, घालते आठवड्या पाणी, धीर माझा मुका, करतो लेकीचा लाड. तीन तळाची माडी, तीन तळाच्या माडीवर अंजिराचं झाड, अंजिराच्या झाडाला फुटलं उंबर, चिरबंदी वाडा, काचाच्या पायऱ्या, आरसे लावा त्याला, मुंबई सदरा, मुंबई फेशियल केला, हजाराची paithani मला, जरीच्या चोळीला इशारा दिला, कारलं डोरलं नजर गेली सोन ताटी, चंद्रभागेच्या काठी, चंद्रभागेच्या काठी चालत्यात नावा, आधी आळंदी धावा मग पंढरपूर. शेती पेरली तुरी, शाळा झाली पुरी, त्यांची झाली चौथी, माझी झाली पाचवी, चौथीला दुःख, पाचवीला सुख. हाती घेतलं इंग्रजी बुक, इंग्रजी बुकाला लागतो केवडा, केवडा खावला डोक्याला, वास सुटला मदर. राम म्हणाले वनवासाला जायचं, सीता म्हणाली मला यायचं, उत्तमराव पाटलांचं नाव उल्हासाने घ्यायचं.
उत्तमराव पाटलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघितलं का, बीडचा आवाज येऊन पुण्यात घुमतोय. थांबायचं अण्णासाहेब दोनशे रुपये द्यायचे साहेबांना. घरात दारात घरात तुम्ही आहोत असं वाटतंय. आज दाजींचा पगार आहे. पगार असल्यानंतर सगळ्या महिला दिवसभर वाट बघत असतात दारात उभ्या राहून. मग आपल्याला गाणं नकळत आठवतं. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी र येणार साजन मा. घरात एक दोन तीन चला.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
टाळ्या वाजवा महाराज टाळ्या.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमकू बघतोय चांगला, आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
माझं नाव स्वरा भालचंद्र वाटे आहे. मला डॉक्टर व्हायचं.
डॉक्टर मी आजारी आहे. हा
माझं नाव पूर्वा गणेश बाटे. मला मोठं होऊन कम्प्युटर सायन्स करायचं.
कितवीला ते पण सांगत चला, म्हणजे आम्हाला अंदाज घेता येईल खरंच होत्याल का पुरी तसं. कितवी शिकते आलं का कॉलेज म्हणलं म्हणजे इथं दहावीला जातात काय कॉलेजला असं.
दहावी.
चला हा
माझं नाव आराध्या शरद बाटे आहे. मी आता आठवीला आहे.
तरीच बारक्या पुरी म्हणत होत्या ती राहिली की दोन तीन पुरी मला म्हणलं हो ती राहिली. अरे म्हणलं तुला काय करायचं तुझं तुझा. हा काय व्हायचं?
माझं नाव डान्सर.
डान्सर. आपण डान्स करू मग थांबा. हा
माझं नाव समृद्धी आहे. मी आठवीला आहे.
पप्पांना नाव असेल, आडनाव पण असेल. हा समृद्धी सांग.
माझं नाव समृद्धी प्रकाश गुरव आहे आणि मी आठवीला आहे. मला इंजिनियर व्हायचंय.
इंजिनियर. हा
माझं नाव इशिका कैलास पाटील. मी आता अकरावीत आहे. मला डॉक्टर व्हायचंय.
डॉक्टर व्हा, जी नीट आहे का नाही?
माझे नाव प्रतीक्षा प्रमोद वाघमारे. मी दहावीमध्ये शिकत आहे. मला पोलीस व्हायचं.
लय व्यायाम करावा लागेल हा? असं काय नाही, ज्यांच्या मध्ये आत्मविश्वास असतो ते काही सुद्धा होऊ शकतात. बरं, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ज्या प्रश्नाचं उत्तर कदाचित समान सुद्धा असू शकतं, एकसारखं असू शकतं. मला सांगा, तुम्ही मध्ये बोलायचं नाही. मला सांगा, कोणत्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात?
फेब्रुवारी. फेब्रुवारी. प्रत्येक महिन्यात.
हा,
प्रत्येक महिन्यात. प्रत्येक महिन्यात. February. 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 प्रत्येक महिना.
बऱ्याच मुली म्हटल्या की प्रत्येक महिन्यात, बऱ्याच मुली म्हटल्या की फेब्रुवारीमध्ये. त्यांचं उत्तर दोघींचं दोन्ही अर्थाने बरोबर आहे. मी म्हटलं की कोणत्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात, तर प्रत्येक महिन्यामध्येच अठ्ठावीस दिवस असतात. फेब्रुवारी मी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला कोणता महिना अठ्ठावीस दिवसाचा असतो, तर त्याचं उत्तर फेब्रुवारी बरोबर आहे. पण कधी कधी अधिक आल्यावर एकोणतीस दिवस बी असतो, माहिती आहे का? चला जोरदार टाळ्या वाजवा. या निमित्तानं आपल्याला कळालं की आपल्या मुली स्टेजवर जाऊन बोलू शकतात खरं, आणि ह्यांच्या आई पण किती बोलू शकते आता आपण बघणार आहोत शेवटच्या राऊंडला. तुम्ही जा बाळांनो.
काळं राळं गोरं राळं एकात एक मिसळलं. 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 काळं राळं गोरं राळं एकात एक मिसळलं.
काळं राळ गोरं राळ राळ्यात राळ मिसाळ एकात एक कुठनं मनाने आणला, पण किती कॉन्फिडन्स म्हणत होत्या. असा कॉन्फिडन्स पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवा. ताईंच्या धाडसासाठी शंभर रुपयाचं बक्षीस द्या आणि जाताना गिफ्ट घेऊन जा.